13 सप्टेंबर 1848 या दिवशी घडलेली ही घटना, जिने सगळ्या जगाला अचंब्यात टाकलं आणि पुढे न्यूरोलॉजी आणि सायकोलॉजीमध्ये मोठी क्रांती घडवली. दुपारी 4 वाजेच्या सुमारास फिनियास रेल्वे मार्गाच्या कामादरम्यान खडक फोडण्याचं काम करत होता. यासाठी तो स्फोटक वापरत होता. स्फोटक पावडर आणि वाळू एका खड्ड्यात तो भरत होता. चुकून त्याने वाळू न टाकता लोखंडी रॉडने पावडर दाबली. यामुळे तिथे मोठा स्फोट झाला आणि त्याच्या जवळचा लोखंडी रॉड त्याच्या डोक्यातून आरपार गेला. हा रॉड 1.1 मीटर लांब आणि 3.2 सेंटीमीटर डायमीटरचा होता. त्याचं वजन अंदाजे 6 किलो होतं. हा रॉड त्याच्या डाव्या गालातून आत शिरला, त्याच्या मेंदूच्या डाव्या फ्रंटल लोबमधून गेला आणि डोक्याच्या वरच्या भागातून बाहेर पडला. पण घडलं काय माहितीये? फिनियास यातून जिवंत वाचला आणि तेही सही सलामत. त्याला तातडीने डॉक्टर जॉन मार्टिन हार्लो यांच्याकडे उपचारासाठी नेण्यात आलं. अजून एक गोष्ट म्हणजे यानंतरही त्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज नॉर्मल होत्या आणि त्याला सगळं आठवत होतं. डॉक्टर हार्लो यांनी फिनियासचं ऑपरेशन केलं आणि त्याच्या जखमेवर उपचार केले. अपघातानंतर काही आठवड्यात फिनियासला एका इन्फेक्शनचा सामना करावा लागला, पण तरीही हळूहळू शारीरिकदृष्ट्या त्याची तब्येत सुधारायला लागली. या ॲक्सिडेंटमध्ये त्याचा एक डोळा आणि मेंदूचा काही भाग त्याला गमवावा लागला होता. पण तो जिवंत वाचलाच कसा हा मोठा प्रश्न होता. तो बोलू फिरू शकत होता, नॉर्मल लोकांसारखा राहत होता. पण एक गोष्ट अशी होती की त्याच्या वागण्यात आता कमालीचा फरक पडला होता. म्हणजे ॲक्सिडेंट व्हायच्या आधी फिनियास हा शांत आणि मैत्रीपूर्ण व्यक्ती म्हणून ओळखला जात होता. पण अपघातानंतर त्याचे मित्र आणि त्याच्या फॅमिलीने त्याच्या वागणुकीमध्ये मोठा बदल पाहिला. तो चिडचिडा, बेफिकर आणि असभ्य झाला. त्याची निर्णय क्षमता आणि सोशल बिहेवियर गडबडलं होतं. यामुळे त्याला त्याची फोरमनची नोकरी आता गमवावी लागली, कारण त्याचे सहकारी त्याच्या नवीन वागणुकीला जास्त तोंड देऊ शकत नव्हते. Phineas Gage याचा जन्म 9 जुलै 1823 मध्ये अमेरिकेतल्या न्यू हॅम्पशायर इथल्या लेबनॉन इथं झाला होता. फिनियास हा 5 भावंडांपैकी एक होता. त्याचं शिक्षण झालं नव्हतं, पण तरी तो मेहनती आणि विश्वासू म्हणून ओळखला जात होता. वयाच्या 25व्या वर्षी फिनियास रेल्वे बांधकामात मजूर म्हणून काम करायला लागला. त्याचं काम प्रामुख्यानं रेल्वे मार्गासाठी खड्डे खणणं आणि स्फोटकांचा वापर करून खडक फोडणं असं कठीण होतं. आधी बाकी सगळ्या कामगारांकडून त्याला आदर मिळायचा, पण आता हे सगळं बदललं. 18व्या शतकात जेव्हा मेंदूचा उद्देश आणि इंटरनल फंक्शन हे मोठ्या प्रमाणात एक गूढ होतं, तेव्हा हे एक भलं मोठं प्रकरण होतं. त्यावेळी मेंदूशास्त्रज्ञ अजूनही लोकांच्या कवटीवर संशोधन करत होते. त्यामुळे डॉक्टर हार्लो यांनी फिनियास याच्या प्रकरणाचा सखोल अभ्यास केला आणि 1868 मध्ये त्यांनी याबाबत एक अहवाल प्रकाशित केला. या अहवालाने जगातल्या मेडिकल ग्रुपचं लक्ष वेधून घेतलं आणि न्यूरोलॉजीच्या क्षेत्रात नवीन संशोधनाला चालना दिली. फिनियास याच्या अपघाताने मेंदूच्या कार्यक्षमतेचा आणि मानवी वर्तनाचा संबंध समजून घेण्यासाठी एक नवीन दृष्टिकोन दिला. Phineas Gage याच्या अपघाताने वैद्यकीय आणि मानसशास्त्राच्या क्षेत्रात नवीन क्रांती घडवली. त्याच्या प्रकरणाने मेंदूच्या फ्रंटल लोबच्या कार्यप्रणालीवर प्रकाश टाकला. फ्रंटल लोब हा मेंदूचा एक भाग आहे जो व्यक्तिमत्व, निर्णय क्षमता आणि भावनिक नियंत्रण सोशल बिहेवियरशी संबंधित आहे. फिनियास याच्या अपघाताने हे स्पष्ट झालं की मेंदूच्या विशिष्ट भागाचं झालेलं नुकसान व्यक्तिमत्व आणि वागणुकीवर गंभीर परिणाम करू शकतं, जरी बाकी शरीराचं काम व्यवस्थित सुरू असेल तरी. फिनियासला जरी त्याची नोकरी गमवावी लागली तरी त्याने काही काळ न्यू इंग्लंडमध्ये घोड्यांच्या एका फर्ममध्ये काम केलं आणि त्यानंतर तो न्यूयॉर्कमधल्या बर्नस म्युझियममध्ये तो लोखंडी रॉड आणि त्याची स्वतःची गोष्ट घेऊन स्वतःलाच प्रेझेंट करू लागला. 1850च्या दशकात तो चिलीला जाऊन तिथे घोड्यांच्या गाड्यांचा ड्रायव्हर म्हणून काम करू लागला. या काळात त्याची प्रकृती काहीशी स्थिर होती, पण त्याच्या वागणुकीत बदल राहिला तो राहिलाच. 1860मध्ये फिनियासची तब्येत खालावली आणि तो सॅन फ्रान्सिस्कोला त्याच्या फॅमिलीकडे पुन्हा आला. तिथे त्याला झटके यायला सुरुवात झाली, जे कदाचित त्याच्या मेंदूच्या जखमेमुळे येत असावेत असा अंदाज होता. 21 मे 1860 रोजी वयाच्या 36व्या वर्षी phineas Gage याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मेंदू आणि लोखंडी रॉड हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या वॉरेन ॲनाटॉमिकल म्युझियममध्ये ठेवण्यात आलाय, जिथे आजही तो अभ्यासासाठी उपलब्ध आहे. डोक्याला इतकी गंभीर जखम होऊन जीव वाचणाऱ्या जगातल्या मोजक्या घटनांपैकी ही एक घटना मानली जाते. आश्चर्य म्हणजे यानंतर तो 11.5 वर्ष जगला. गेजची ही केस मेंदूच्या कामाचा व्यक्तिमत्वावर होणारा परिणाम दाखवणारी एक महत्वाची केस ठरली. त्याच्या मेंदूच्या अभ्यासाने प्रीफ्रंटल कॉर्टेक्स नावाच्या मेंदूच्या अभ्यासाचं महत्त्व अधोरेखित झालं, जो नियोजन, सोशल बिहेवियर आणि इमोशन्सवर कंट्रोल ठेवतो. गेजमुळे सायकोलॉजी आणि न्यूरोसायन्सच्या क्षेत्रात पुढे मोठी प्रगती झाली आणि या अपघातामुळे पुढे त्याला न्यूरोलॉजिकल हॉल ऑफ फेममध्ये स्थानही मिळालं. त्यामुळे फिनियास गेजची ही केस आजही न्यूरोलॉजी, सायकोलॉजी आणि न्यूरोसायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय असतो. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन प्रकरणांची माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.